नुसत्या वरण भातासोबत किंवा दही भातासोबत अशी जर सांडगी मिरची असेल तर त्याची चव दुपटीनं वाढते. ही सांडगी मिरची करताना आपण यात दही किंवा लिंबू अजिबात वापरलेला नाही आहे. बऱ्याच वेळा ही तळल्यानंतर मऊ पडते किंवा ती खराब होते, बुरशी लागते. तर अशा वेळी काय करायचं याचे सर्व डिटेल्स मी इथं सांगितलेले आहेत. अगदी पारंपरिक पद्धतीने ही आपण सांडगी मिरची आज करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, Yummy Cooking with Poojaमध्ये आपले स्वागत आहे. तर अशा ह्या कमी तिखटाच्या साधारण पाव किलो मी या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. अशा ह्या लांबसडक मिरच्या आहेत ना, त्या तिखटाला थोड्या कमी असतात. तर ह्या मिरच्या मी स्वच्छ कोरड्या केलेल्या आहेत. आता आपल्याला जशी मिरची ठेवल्यानंतर राहते त्याची पोझिशन आपण अजिबात चेंज करायची नाही आहे, कारण ह्या भरल्यानंतर आपण ताटात ठेवल्या तर ते हलल्या जातील. त्यामुळे जशी मिरची ताटामध्ये राहते त्याप्रमाणेच ठेवून त्याला वरून आपण एक काप द्यायचा आहे आणि आतल्या या सर्व बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. सुरीनं काढून घ्या किंवा एखाद्या चमच्याच्या पाठीमागच्या टोकानं काढून घेतल्या तरी चालेल. जर तुम्हाला हाताला आग होत असेल तर तुम्ही ग्लोव्ज वापरून केले तरी पण चालतील. आणि ह्या मिरच्या आपण सुरीच्या साहाय्याने पटकन काढू शकतो. यातल्या बिया आपल्याला सर्व काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग त्या वाळल्यानंतर त्या खाली पडून जातात आणि तिखटसुद्धा खूप लागतात. याकरिता आपण सर्व मिरच्या या आपण बिया काढून घेणार आहोत. आता इथं बघू शकता सर्व मिरच्यांच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता याच्यात आपल्याला जे सारण भरून घ्यायचं आहे त्याचं वाटण करून घेऊया. तर इथं मी पाव वाटी धने घेतलेले आहेत. आता पाव किलो मिरचीसाठीचं हे सर्व साहित्य आहे. आता इथं 3 चमचे जिरे घेतलेले आहेत. हे सर्व कच्चंच घ्यायचं आहे आपण. 1 चमचा मोहरी घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि अगदी मसाल्याच्या डब्यातला पाव चमचा आपण मेथ्या घ्यायच्या आहेत. मेथ्या अगदी आपण कमी घ्यायच्या आहेत आणि साधारण 1 चमचा आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला ह्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. यात आपण पाणी अजिबात वापरणार नाही आहे, त्यामुळे ही कोरडीच आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये ही पावडर आपण काढून घेऊया. ही आपल्याला पूर्णपणे उन्हात वाळवायची आहे, त्यामुळे भाजून नाही घेतली तरी पण चालेल.
आता या मिरच्याच्या ताटामध्ये हे मी बाऊल ठेवते आणि मिरच्यांच्या बरोबर मधी आपल्याला हे सारण असं भरून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही अशी मिरची केली तर ती ही 2 वर्षसुद्धा अजिबात खराब होत नाही. फक्त जेव्हा कडक ऊन असेल ना तेव्हाच ह्या मिरच्या करायला घ्या, कारण ह्या मिरच्या आपल्याला अगदी कडक उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे याप्रमाणे आपण सर्व मिरच्या या भरून घेणार आहोत. अगदी गच्च भरून घेऊ नका, थोडंफार जागा ह्याच्यात ठेवा, कारण त्या मिरच्या उन्हामध्ये आकसल्या जातात आणि मग त्यातलं सारण आहे ते निघून जाईल. याकरता अगदी आपल्याला थोडीशी जागा ठेवायची आहे. इथं मी दाखवते, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या सर्व मिरच्या आपल्या भरून झालेल्या आहेत. आता कडकडीत उन्हामध्ये आपल्याला या कमीत कमी 3 ते 4 दिवस वाळवून घ्यायच्या आहेत. अशा उन्हामध्येच आपल्याला ह्या मिरच्या वाळवायच्या आहेत. तुम्हाला जास्त प्रमाणात जर करायचे असेल तर ते सारणाचं प्रमाण आहे ते दुपटीनं तुम्ही घेऊ शकता. आता बरोबर 3 दिवस मी या कडकडीत वाळवलेले आहेत. आता चौथ्या दिवशी बघू शकता, हे बघा छान अशा वाळल्या गेलेल्या आहेत, अगदी कुरकुरीत झालेत, एवढ्या त्या वाळल्या गेलेल्या आहेत आणि सारण पण अजिबात पडलं गेलेलं नाही आहे. आता मी इथं तळूनसुद्धा दाखवते. तेल आपलं हलकंसंच गरम करायचं आहे, कारण मिरच्या पटकन तळल्या जातात आणि ह्या तळल्यानंतरसुद्धा अगदी कुरकुरीत राहतात. ह्या तुम्ही वरण भातासोबत, दही भातासोबत खाल्ल्या तर खूप अप्रतिम लागतात. नुसत्या जरी तुम्ही जर भाजी वगैरे नसेल तर नुसत्या जरी तळून खाल्ल्या ना तरी पण ही खूप छान लागतात. या प्रकारे आपण ह्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. तळल्यानंतरसुद्धा अजिबात ह्या मऊ पडत नाही. तर तुम्हीसुद्धा ही वाळवणाची सांडगी मिरची नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.